आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी लिंगदेव येथील शेतकरी वाळीबा होलगीर यांना केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज अकोले येथे रास्तारोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मुळा खोऱ्यातील शेकडो शेतकरी व तालुक्यातील कानडी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. रास्तारोको आंदोलनात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अमित भांगरे, शिवसेना शिंदे गटाचे मारुती मेंगाळ तसेच बाजीराव दराडे आदी नेते उपस्थित होते. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी लिंगदेव येथील शेतकरी वाळीबा होलगीर यांची माफी मागावी असे मत आंदोलकांकडून व्यक्त करण्यात आले.
आमदाराला प्रश्न विचारतो आणि आमदार थेट मारहाण करताय. काय परिस्थिती आहे तुमच्या तालुक्यामध्ये? म्हणजे विकासाच्या बाबत जर प्रश्न विचारला तर थेट मारहाण केली जाते.
खऱ्या अर्थाने 2019ला ज्यांना आम्ही सर्वांनी वर्गणी काढून निवडून दिलं, त्यांनी नंतर जो काही त्यांच्या टक्केवारीचा पराक्रम या तालुक्यामध्ये दाखवला आणि त्या पैशाच्या माजामुळं त्यांच्या डोक्यात सत्तेची मस्ती गेलेली आहे. ज्या वेळेस एखादा सामान्य शेतकरी म्हणतोय का दिवसा लाईट द्या, रात्री बिबट्यांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, आम्हाला अडचण येते, तर या तालुक्यातील प्रतिनिधी त्यांच्या दोन कानाखाली मारतात. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आज शेतकरी वर्ग इतक्या अडचणीत असताना प्रचंड कष्ट करून कुठंतरी त्यांचं कुटुंब चालवण्याचं काम केलं जातं आहे आणि बिबट्यांच्यामुळं नुसतं अकोला तालुक्यातच नव्हे, तुम्ही जुन्नरमध्ये प्रसंग बघितला असेल, कोपरगावात झालेली घटना असेल, या राज्यात बिबटे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्यासाठी खऱ्या अर्थाने वाळीबा दादांनी त्यांना प्रश्न विचारला आणि त्याच्यावर त्यांनी त्यांच्या कानाखाली मारली. हा अकोला तालुका क्रांतिकारक तालुका आहे. अकोला तालुका खऱ्याला खरं म्हणणारं आणि चुकीला चूक म्हणणारा तालुका आहे. त्यामुळं आज मोठ्या ताकदीने सगळे शेतकरी, सगळे सामान्य शेतकरी, सामान्य जनता अकोला तालुक्याची एकवटली आणि ह्या आमदारांच्या विरोधात इथं रस्ता रोको केला आहे. हे आंदोलन आमचं तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत ते आमच्या वाळीबा दादांची माफी मागणार नाही. आणि आपल्या माध्यमातून मी एवढंच या सरकारला एकच गोष्ट विनंती करतो, जरूर तुम्ही सत्तेत असाल, परंतु सामान्य लोकांना गृहीत धरून तुम्ही जर सत्ता भोगायचं जर तुमच्या डोक्यात गणित असेल तर हे गणित तुम्ही बाजूला करा. सामान्य जनता जर पेटून उठली तर तुम्हाला पाय उताळ करायला देखील आम्ही मागं पुढं बघणार नाही, हे देखील सांगतो. आज ज्या पद्धतीची वागणूक या तालुक्यातील लोकप्रतिनिधीकडनं होतीये, मला असं वाटतंय जसं नेपाळमध्ये जेनजी आंदोलन झालं तसं आंदोलन देखील या अकोला तालुक्यात आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळेल.